नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोरेगाव येथील ग्रामदैवत श्री मलकारसिद्ध यात्रा महोत्सव सोरेगाव यात्रा सालाबादप्रमाणे याही वर्षी अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी भव्य मिरवणुकीने कार्यक्रम मंगळवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता सुरू झाला. यावेळी श्री मलकार सिद्ध महाराज यांच्या दिव्य मूर्तीस महारुद्राभिषेक कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर सायंकाळी चार वाजता पालखी भेटीचा नयनरम्य भव्य सोहळा पार पडला. सोरेगाव येथील श्री मलकार सिद्ध महाराज पालखी समवेत हत्तूर येथील गुरु सोमेश्वर महाराज पालखी, शिरवळ येथील श्री शावर सिद्ध महाराज पालखी, हत्तूर येथील ओगयन्या मुत्या महाराज, गुर्देहळ्ळीचे श्री महासिद्ध महाराज, संजवाडचे रंगसिद्ध व चिमराया महाराज, सातखेडचे अमरगोंड महाराज, सोरेगावचे अमोघ सिद्ध महाराज, हणमापूरचे अमोघ सिद्ध महाराज, सोरेगावचे भूताळ सिद्ध महाराज या नऊ महाराजांचा पालखी भेटी सोहळा संपन्न झाला. यावेळी या पालखी भेटी सोहळ्यात बाहुली नाचवणे हा खेळ भाविकांचा आकर्षण ठरला. यावेळी सर्व पालखींचा नयनरम्य असा भेटी सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली व आलेल्या भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. कार्यक्रमात सोरेगाव येथील श्री मलकार सिद्ध महाराज यात्रा महोत्सव कमिटी व समस्त सोरेगाव ग्रामस्थांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.